या क्षणाला तुमच्या बोटांना थोडा आराम द्या, स्क्रोल करणं थांबवा. तुम्हाला माहीत आहे का, ज्या आयुष्याला तुम्ही साधनसोपं समजत आहात ते सध्या अतिशय धोक्यात आहे. आपल्याला थोडंसं अंगदुखी किंवा हलकासा सर्दी खोकला झाला की आपण विचार न करता शेजारच्या त्या विषारी रासायनिक कारखान्याकडे म्हणजे औषधांच्या दुकानाकडे धावतो. आपण हजारो रुपयांच्या अशा गोळ्या औषधं गिळून टाकतो, ज्यामुळे कदाचित तुमचं शरीर आतून पोकळ होत आहे. पण आपण एक परमसत्य विसरून जातो. आपली खरी मृत्युंजय औषधांची पेटी कोणत्याही फार्मसीमध्ये नाहीये, तर ती तुमच्या अगदी जवळ, तुमच्याच स्वयंपाकघरातील एका साध्या कोप्यात लपलेली आहे. प्रकृती मातेने केवळ आपले रोग बरे करण्याचीच व्यवस्था केली नाहीये, तर त्यांनी भयंकर रोगांना मुळापासून उपटून टाकण्यासाठी महाविनाशक अस्त्रे सुद्धा तयार ठेवली आहेत. जर मी तुम्हाला आज सांगितलं की तुमच्या स्वयंपाकघरातील एका छोट्या डब्यात अशा दोन साध्या गोष्टी शांतपणे झोपलेल्या आहेत, ज्या जगातील सर्वात महागड्या रुग्णालयांचा उपचारसुद्धा फेल करतील, तुमचा विश्वास बसेल का? कदाचित नाही बसणार. पण हेच अटल सत्य आहे. होय, मी कोणतीही अतिशयोक्ती करत नाहीये. आणि त्या दोन चमत्कारी गोष्टी आहेत लसूण, गार्लिक आणि गूळ, जग्गेरी. लसूण ज्याचा उपयोग तुम्ही फक्त तिखट मांसाहारी किंवा भाजीची चव वाढवण्यासाठी करता, तो खरं तर मानवी शरीरासाठी एका अणुबॉम्बसारखा काम करतो. प्राचीन काळातील ऋषीमुनी याला केवळ महाऔषधी नाही, तर मृत्यूला चकमा देणारा उपाय म्हणायचे. हा फक्त चव वाढवत नाही, तर तुमच्या शरीराच्या आत होणारी सड, रॉटिंग, शाब्दिक अर्थाने थांबवतो. तुम्हाला माहीत आहे का, लसूण हा जगातील एकमेव नैसर्गिक घटक आहे, ज्यात तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालेली काळी, चिकट अडचण वितळवण्याची क्षमता आहे. तो फक्त वाईट कोलेस्टेरॉलची पातळी कमी करत नाही, तर तुमच्या रक्तवाहिन्यांमधून विषारी चरबी खेचून बाहेर काढतो. तुमच्या यकृताच्या लिव्हर आत वर्षानुवर्षे जमा झालेलं मृत्यूचं विष, जे हळूहळू तुमच्या यकृताला सडवत आहे, ते एकाच रात्रीत झाडू लावून स्वच्छ करण्याची क्षमता या साध्या लसणात आहे. याच्या गुणांबद्दल बोलायचं झालं तर एक अख्खं पुस्तक लिहिलं जाऊ शकतं. आणि गूळ, ज्याला तुम्ही फक्त एक गोड पदार्थ समजून दुर्लक्ष करता, ती तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहे. तुम्हाला माहीत आहे का, आधुनिक वैज्ञानिक आता या गुळाला नैसर्गिक शक्तीचा खजिना, natural powerhouse of iron and minerals म्हणत आहेत.
याच्या आत अशी नैसर्गिक खनिजं लपलेली आहेत, जी तुमच्या शरीरात प्रवेश करताच अमृतासारखं काम करतात. विशेषतः यात असलेलं प्रचंड प्रमाणात लोह, आयरन, तुमच्या शरीराला केवळ रक्ताल्पतेपासून, अनेमिया, वाचवत नाही, तर तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीला असा ऊर्जा वाढवणारा चार्ज, एनर्जी बूस्टिंग चार्ज देतो, जो तुम्हाला तातडीने नवीन जीवनाने भरून टाकतो. तुम्हाला नेहमी थकल्यासारखं वाटतं का? तुमची शक्ती कमी वाटते का? याचं कारण आहे की तुमचं शरीर आतून निष्क्रिय होत आहे आणि गुळच त्या निष्क्रिय शरीराला ऊर्जेने खेचून उभं करतो. पण ते परम आणि भयानक सत्य मी तुम्हाला अजून सांगितलं नाहीये, जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आपल्यापैकी अनेकजण विचार करतात की हार्ट अटॅक, कर्करोग, कॅन्सर किंवा यकृत सिरोसिससारखे भयंकर रोग फक्त वृद्धांना किंवा खूप श्रीमंत लोकांनाच होतात. एकदम चूक. घोर चूक. ऐका, अगदी शांतपणे. तुमच्या आणि माझ्या अनवधानाने अगदी याच क्षणाला कदाचित तुमचे यकृत आतून शांतपणे सडणं सुरू झालं असेल किंवा तुमच्या हृदयाच्या सर्वात महत्त्वाच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळ्याचा टाइम बॉम्ब तयार झाला असेल. आजच्या या कार्यक्रमात आपण एका अशा शांत मारेकरी लक्षणाबद्दल, सायलेंट किल्लर सिम्प्टम, बोलणार आहोत, जे तुम्ही कदाचित रोज सकाळी तुमच्या आरशात बघता, पण त्याच्या महत्त्वाकडे दुर्लक्ष करत आहात. तुम्हाला कदाचित माहीतही नाही की हे एक लक्षणच सांगत आहे की तुमचा हार्ट अटॅक होण्यास कदाचित फक्त काहीच तास बाकी आहेत. आणि आजचा हा अचूक घरगुती उपाय, लसूण आणि गुळाचं हे शक्तिशाली मिश्रण, त्याच शांत मारेक्याला तुमच्या शरीरातून मुळासकट उपटून फेकेल. हे मिश्रण तुमच्या यकृताच्या प्रत्येक पेशीला नवीन बनवेल. तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधून अडथळ्याचा शेवटचा निशाणसुद्धा मिटवून टाकेल. म्हणूनच मी म्हणत आहे, या व्हिडिओला एका सेकंदासाठी सुद्धा पुढेमागे करू नका, कारण ही माहिती केवळ एक उपाय नाहीये. हा कदाचित तुमच्या किंवा तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीच्या अंतिम बचावाचा मार्ग असू शकतो. आत्ताच बघा, कारण तुमच्याकडे वेळ जास्त नाहीये. लसूण आणि गुळाचे चिकित्सकीय चमत्कार, पाच गुप्त रहस्य. आता मित्रांनो, मुख्य चर्चेत उतरण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये लवकर लिहा की तुम्ही हा विशेष व्हिडिओ कुठून बघत आहात. तुम्ही दिल्लीचे रहिवासी आहात की मुंबई किंवा लखनौसारख्या शहरातून, की एखाद्या गावातून, किंवा शेजारील देश नेपाळ किंवा जगाच्या इतर कोप्यातून सुद्धा आमच्यासोबत जोडलेले आहात.
आम्ही तुमच्या सर्व कमेंट्स काळजीपूर्वक वाचतो. आणि हो, जर तुमच्या मनात या लसूण किंवा गुळाबद्दल जुना अनुभव किंवा आजच्या विषयाशी संबंधित कोणताही प्रश्न असेल, तर तोही आम्हाला सांगायला मुळीच विसरू नका. आम्ही शक्य तितकं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. बघा, तुमचा विचार चुकीचा आहे. जर तुम्ही विचार करत असाल की लसूण फक्त एक मसाला आहे. लसूण तुमच्या शरीरातील घातक विष, डेडली टॉक्सिन नष्ट करण्यासाठी प्रकृतीने दिलेलं ब्रह्मास्त्र आहे. हे केवळ एक नैसर्गिक अँटीबायोटिक नाहीये. हे तुमच्या रक्तातील व्हायरस आणि बॅक्टेरियासारख्या शांतपणे हल्ला करणाऱ्यांवर अणुबॉम्ब हल्ला करतं. हे तुमच्या संपूर्ण शरीरातील रक्त तर स्वच्छ करतंच, पण रक्तनलिकांच्या आत वर्षानुवर्षे जमा झालेलं काळं चिकट विष खेचून बाहेर काढतं. थोडा वेळ थांबून एका महत्त्वाच्या तथ्यावर जोर देऊया. माना किंवा नका मानू, तुमच्या आत सड निर्माण करणारे किंवा नुसते जमा झालेले हे विषारी जीवाणूच हार्ट अटॅक, स्ट्रोक किंवा यकृत निकामी होण्याचे मुख्य कारण आहेत. आणि लसूण तुमची पचनक्रिया इतकी अपग्रेड करतो की तुमची आतडी, इंटेस्टिन नेहमी शल्यचिकित्सेद्वारे स्वच्छ, सर्जिकली क्लीन राहतात. दुसरीकडे, ज्या गुळाला तुम्ही फक्त गोडवा मानता, त्या गुळाच्या आत जीवनदायी मॅग्नेशियम आहे, जे तुमची हाड फक्त मजबूत करत नाही, तर तुमच्या हाडांच्या आत होणारा हास, डीके थांबवतो. गूळ तुमच्या पोटातील त्या आळशी पाचक रसांना, डायजेस्टिव्ह ज्युसेस, चाबूक मारून सरळ करतो. आणि यात असलेलं अविश्वसनीय प्रमाणात लोह तुमच्या शरीरातील रक्तहीनतेची अपंगता दूर करून हिमोग्लोबिनची पातळी इतक्या वेगाने वाढवू शकतं, जसं तुमच्या शरीरात नव्यानं लाल रक्त तयार होत आहे. समजत आहात तुम्ही? हे दोन्ही नैसर्गिक घटक आपापल्या गुणांमध्ये विनाशकारी शक्तीचे केंद्र आहेत. पण विचार करा, जेव्हा या दोन्ही मृत्युंजय सुपर फूड्सला एकत्र मिसळलं जाईल, तेव्हा तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत काय भयंकर सकारात्मक प्रतिक्रिया होईल. तुम्हाला माहीत आहे का? हे मिश्रण तुमच्या यकृताला, लिव्हर, फक्त मजबूत करणार नाही, तर यकृतामध्ये तयार होणाऱ्या सिरोसिसच्या पहिल्या टप्प्यालाही रोखू शकतं. हे तुमच्या हृदयाला इतकं मजबूत ठेवेल की तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये पुन्हा कधीही अडथळ्याचा जाम लागणार नाही. एवढंच नाही, तुमचे मूत्रपिंड, किडनीज सुद्धा आपलं काम पूर्वीपेक्षा दोनपट चांगलं करून तुमच्या शरीरातून विष बाहेर काढतील.
तुमची त्वचा केवळ चमकेलच नाही, तर त्वचेच्या आतील विषारी काळे डाग मिटून जातील. केस गळण्याची समस्या कमी होईल आणि गॅस, ॲसिडिटी, अपचन यांसारख्या त्रासदायक समस्यांपासून तुम्ही नेहमीसाठी मुक्त होऊ शकता. चला आता एक एक करून जाणून घेऊया की या लसूण आणि गुळाला एकत्र खाल्ल्यावर आपल्या शरीरात नेमकं काय काय शारीरिक जादू होते, जी माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. एक, शरीराला आतून पूर्णपणे स्वच्छ करतं, यकृताची सखोल सफाई. आपण दिवसभर तळलेलं, बाहेरचं अन्न आणि निकोटीन किंवा मद्यपानासारख्या अनेक वाईट गोष्टी खाऊन आपल्या शरीरावर जो भयंकर अत्याचार करतो, त्यामुळे भरपूर विष, टॉक्सिन जमा होतं. हे विष थेट जाऊन आपल्या निर्दोष यकृतात आणि रक्तात जमा होतं. लक्षात ठेवा, हेच विष तुम्हाला वेळेआधी मृत्यूकडे ढकलत आहे. लसूण आणि गुळाचं हे मिश्रण एक नैसर्गिक डिटॉक्स औषध आहे. हे आधी तुमच्या यकृताला हळूहळू साफ करतं आणि यकृत हे आपल्या शरीराचा मुख्य फिल्टर आहे. ते साफ तर संपूर्ण शरीर फिट. हे तुमच्या रक्ताला सुद्धा अशा प्रकारे शुद्ध करतं की तुमची संपूर्ण प्रणाली आतून चमकणाऱ्या हिऱ्यासारखी स्वच्छ होते. दोन, हृदयाला ठेवतं तंदुरुस्त, शांत. हार्ट अटॅक थांबवण्याचं रहस्य. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की लसणाचा खरा हिरो ॲलिसिन नावाचं एक विनाशक सल्फर कंपाऊंड आहे. हे ॲलिसिन तुमचा रक्तदाब, ब्लड प्रेशर केवळ सामान्य ठेवत नाही, तर हे रक्तातील सर्वात वाईट कोलेस्टेरॉल अशा प्रकारे कमी करतं आणि चांगलं कोलेस्टेरॉल अशा प्रकारे वाढवतं, जसं तुमच्या रक्तवाहिन्यांच्या आत देखभालीचं, मेंटेनन्स काम सुरू आहे. याच्यासोबत जेव्हा गूळ मिळतो, तेव्हा गुळात असलेलं मॅग्नेशियम तुमच्या हृदयाच्या स्नायूंना लोखंडासारखं मजबूत बनवतं आणि पोटॅशियम रक्तदाबाला अशा प्रकारे नियंत्रित करण्यात मदत करतं, ज्यामुळे तुमच्या डोक्यात अचानक स्ट्रोकचा बॉम्ब फुटू नये. तुम्ही कोणत्याही शहरात राहा किंवा कोणत्याही घरात, हे कॉम्बिनेशन तुमच्या हृदयाला ठेवेल एकदम चुस्त आणि मृत्यूच्या भयापासून मुक्त. तीन, पचनशक्तीत आमूलाग्र बदल, पोटाची घाण साफ करण्याचं गुप्त सूत्र. ज्या लोकांना वर्षभर पोटाची समस्या लागून राहते, म्हणजे जे काही खाल्लं ते पचत नाही, पोट फुगलेलं राहतं, गॅसमुळे छातीत फाटल्यासारखं दुखतं, त्यांच्यासाठी हा ईश्वराने पाठवलेला रामबाण आहे.
लसणामध्ये असलेलं विशेष घटक पेरिस्टॉल्टिक मोटिलिटीला, पेरिस्टॅल्सिस मोटिलिटी, असा धक्का मारतं की अन्नाला खाली उतरण्यास भाग पाडतं. इतकंच नाही, हे तुमच्या आतड्यांच्या आतील पाच वर्ष जुना कचरा, फाईव्ह इयर ओल्ड वेस्ट, सुद्धा खेचून बाहेर काढतं. परिणामी ज्या लोकांना बद्धकोष्ठतेची, कॉन्स्टिपेशन, समस्या आहे, म्हणजे सकाळी शौचालयात जाऊन तासनतास युद्ध करावं लागतं, त्यांची ती समस्या क्षणात दूर होते. दुसरीकडे गूळ पोटातील पाचक रसांना, डायजेस्टिव्ह एन्झाईम्स, अशा प्रकारे सक्रिय करतो की तुमचं सर्व अन्न सुंदरपणे पचेल, भूक वाढेल आणि तोंडाला चव परत येईल. लक्षात ठेवा, गॅस, ॲसिडिटी, छातीत जळजळ हे सगळं खरं तर तुमच्या आत जमा झालेल्या विषाचं, टॉक्सिन, परिणाम आहे आणि हे मिश्रण त्या विषाला मिटवून टाकतं. चार. रोग प्रतिकारशक्ती, इम्युनिटी पॉवर बूस्ट मध्ये वाढ, रोगांचा शांत मारेकरी. लक्षात ठेवा, लसूण आणि गुळाचं हे मिश्रण तुमच्या शरीराची रोग प्रतिकारशक्ती केवळ वाढवत नाही, तर तुमच्या आतील संरक्षण प्रणालीला अगदी आयर्न डोमसारखं, आयरन डोम, बनवून टाकतं. लसणाच्या अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणांमुळे हे जे हवामान बदलण्याच्या वेळी वारंवार सर्दी, खोकला, ताप येतो, जो खरं तर तुमच्या कमजोर इम्युनिटीचं अंतिम संकेत आहे, ती प्रवृत्ती एकदम मिटून जाते. दुसरीकडे गुळात असलेले अँटीऑक्सिडंट्स तुमच्या शरीराच्या पेशींना मृत्यूच्या हातून वाचवतात आणि फ्री रॅडिकल्स फ्री रॅडिकल्स नावाच्या त्या खलनायकांना नष्ट करतात, जे शांतपणे तुमच्या शरीराच्या आत कर्करोगाची बीजं पेरत आहेत. परिणाम, तुमच्या शरीराची स्वतःची संरक्षण प्रणाली इतकी मजबूत होईल की छोटे मोठे रोगजीवाणू तुमच्या जवळ यायलाही घाबरतील. पाच. शरीरात आणतो अपार ऊर्जा आणि वाढवतो हिमोग्लोबिन, जिवंत एनर्जी बॉम्ब. जे लोक थोडंसं काम करूनच थकून जातात, शरीरात जोर वाटत नाही, असं वाटतं जसं जीवन आता चालतच नाहीये, त्यांच्यासाठी हे एक जिवंत एनर्जी टॉनिक आहे. लसूण शरीराला आतून उष्ण ठेवतो आणि ऊर्जा उत्पादन अशा प्रकारे वाढवतो की तुम्ही जणू रातोरात नवे माणूस बनून जाता. आणि गुळात असलेलं भरपूर लोह, आयरन, थेट तुमच्या शरीरात हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यात मदत करतं.
विशेषतः आपल्या माता आणि भगिनी, ज्यांचे शरीर हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे नेहमी थकलेलं, कमजोर वाटतं, थोड्याशा कामातही श्वास फुलतो, त्यांच्यासाठी हे मिश्रण विधात्याचा आशीर्वाद आहे. इतकंच नाही, ज्या पुरुषांना खूप जास्त अशक्तपणा जाणवतो किंवा वैवाहिक जीवनातही कमजोरी आहे, त्यांच्या बाबतीतही हे आश्चर्यकारक लाभ देतं. हे तुमच्या आतील शक्तीला स्फोटासारखं वाढवतं. जीवन वाचवण्याचा योग्य उपाय आणि पाच सर्वात महत्त्वाच्या चेतावण्या. आता येतो सर्वात महत्त्वाचा भाग. हा भाग खूप काळजीपूर्वक ऐका, कारण जराशा चुकीमुळे या जीवनदायी औषधाचे सगळे फायदे नष्ट होतील आणि उलट नुकसानही होऊ शकतं. योग्य बनवण्याची पद्धत, तुमचा जिवंत राहण्याचा फॉर्म्युला. एक. लसणाच्या आत जो ॲलिसिन नावाचा गुप्त खजिना आहे, तो अख्ख्या लसणात लपलेला असतो. जेव्हा तुम्ही लसणाला काटाल, ठेचाल किंवा वाटाल आणि मग पाच ते दहा मिनिट खुल्या हवेत सोडून द्याल, अगदी तेव्हाच हे ॲलिसिन नावाचं जादुई घटक बनतं. जर तुम्ही असं नाही केलं, तर तुम्ही फक्त लसूण खात आहात, कोणतंही औषध नाही. दोन. योग्य पद्धत काय आहे? तुम्ही एक किंवा दोन कळ्या देशी लसणाच्या घ्या, चायनीज लसूण नाही. त्याला चांगल्या प्रकारे ठेचून घ्या किंवा चाकूने अगदी बारीक कापा. तीन. आता त्या कापलेल्या लसणाला एका प्लेटमध्ये ठीक दहा मिनिटांसाठी तसंच सोडून द्या. हा वेळ ॲलिसिन बनण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. चार. दहा मिनिटांनंतर याच्यासोबत एक तुकडा चांगल्या गुणवत्तेचा गूळ मिसळा, म्हणजे जवळपास पंधरा ते वीस ग्रॅम, जो बाजारातील विषारी साखर असलेला गूळ नसावा. पाच. दोघांना एकत्र चांगल्या प्रकारे मिसळून एक जिवंत पेस्टसारखं बनवून घ्या. सहा. अत्यंत आवश्यक गोष्ट, चुकूनही लसणाला गरम करू नका किंवा शिजवून हा उपाय बनवू नका. आचेवर ठेवताच लसणाचे सगळे औषधी गुण क्षणात नष्ट होऊन विषासारखं काम करू शकतं. सात. आता ही पेस्ट तोंडात टाकून चांगल्या प्रकारे चघळून चघळून खा आणि वरून एक ग्लास सामान्य तापमानाचं पाणी प्या. चुकूनही गरम पाणी किंवा गरम दूध पिऊ नका. घरातील सामान्य तापमानाचं रूम टेम्परेचर पाणी प्यायचं आहे. अशा प्रकारे खाल्ल्यावरच तुम्ही तुमच्या शरीरात जादू बघू शकाल. कधी खावं? वेळेचा गोपनीय मंत्र. सर्वोत्तम परिणाम मिळवण्यासाठी जेव्हा तुमचं शरीर सर्वात जास्त भुकेलं आणि डिटॉक्ससाठी तयार असतं, ठीक त्याच वेळी तुम्हाला हे खायचं आहे. म्हणजे सकाळी उठून उपाशी पोटी.
यावेळी खाल्ल्यावर हे तुमच्या शरीराला संपूर्ण दिवसासाठी विष, टॉक्सिन मुक्त करण्याचा प्रोग्राम सेट करतं. आणि जर सकाळी कोणत्याही कारणामुळे विसरलात तर तुमची दुसरी संधी आहे संध्याकाळच्या वेळी. समजा संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. यानंतर खाऊ नका, कारण तुमची पचनक्रिया मंदावेल. लक्षात ठेवा, योग्य वेळ जाणून घेतल्यास हा उपाय काम करणार नाही. पाच अंतिम आणि गंभीर चेतावण्या. हे मिश्रण खूप उपयोगी असलं तरी काही प्रकरणांमध्ये तुमच्यासाठी धोकादायक असू शकतं. म्हणून या पाच गंभीर चेतावण्या लक्षपूर्वक ऐका. एक. मूत्रपिंडाचा किडनी क्रॉनिक रोग. ज्यांना मूत्रपिंडाचा क्रॉनिक रोग किंवा मूत्रपिंड निकामी होण्याकडे जात आहेत, त्यांनी तातडीने हा उपाय टाळावा. हे तुमच्या मूत्रपिंडावर अतिरिक्त दबाव टाकू शकतं. दोन. गंभीर यकृत समस्या. ज्यांना यकृताची गंभीर समस्या जसे सिरोसिस किंवा अत्यधिक चरबी जमा झाल्याचं निदान झालं आहे, त्यांनी आपल्या जीवाशी खेळू नये. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे खाऊ नका. तीन. ॲलर्जी. ज्यांना कच्च्या लसणाची ॲलर्जी आहे त्यांनी हे कधीही खाऊ नये. तातडीने शारीरिक दुष्परिणाम दिसू शकतात. चार. गर्भवती महिला. गर्भवती महिलांनी हे सुरू करण्यापूर्वी निश्चितपणे आपल्या डॉक्टरांशी बोलावे. यावेळी तुमच्या शरीरातील रासायनिक बदल अत्यंत संवेदनशील असतात. पाच. हायपर ॲसिडिटीची भयंकर समस्या. जर तुम्हाला हायपर ॲसिडिटीची भयंकर समस्या असेल किंवा कच्चा लसूण खाल्ल्यावर छातीत आग लागत असेल तर कधीही उपाशी पोटी खाऊ नका किंवा खाण्यापूर्वी निश्चितपणे आपल्या डॉक्टरांची अंतिम परवानगी घ्या. तर मित्रांनो, आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन नैसर्गिक मृत्युंजय महाऔषधी लसूण आणि गूळ यांना एकत्र खाल्ल्यावर शरीरात काय काय अविश्वसनीय शारीरिक क्रांती होते हे विस्तृतपणे जाणून घेतलं. आपण हेही जाणून घेतलं की हे कसं आणि कधी खाल्ल्याने तुमचं जीवन वाचू शकतं. मी आशा करते की आजची ही विशेष माहिती तुमचं आणि तुमच्या प्रियजनांचं जीवन बदलेल. जर तुम्हाला वाटतं की ही माहिती तुमच्या कामाची नक्कीच येईल तर प्लीज आम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी एक लाईक करायला विसरू नका. आणि आरोग्य संबंधित अशी गरजेची, शुद्ध आणि जीवन वाचवणारी माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही नियमितपणे बघू इच्छित असाल तर आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बाजूच्या घंटेच बटन दाबून ऑल पर्यायाला निवडा.
जेणेकरून जेव्हाही आम्ही मृत्यूच्या तोंडातून जोडलेला कोणताही नवीन व्हिडिओ टाकू, तेव्हा तुमच्यापर्यंत सर्वात आधी सूचना पोहोचेल. खूप लवकर भेटूया पुढील त्या महत्त्वाच्या व्हिडिओत. तुम्ही सर्व खूप चांगले राहा आणि निश्चितपणे स्वस्थ आणि रोगमुक्त राहा. धन्यवाद.